इकडे मावळमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे shrirangbarne यांनी हॅट्रिक केली आहे. काही ठिकाणी विश्वास ठेवून चूक केली असं या सगळ्या संदर्भात बोलताना संजोग वाघेरे यांनी म्हटलंय. मावळमधील पराभवावर वाघेरेंनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. shrirangbarne या मतदारसंघातून तिसऱ्यांदा विजयी झाले.
पिंपरी आणि चिंचवडमध्ये या लढतीकडे पाहुण्या रावळ्याच्या ह्या नात्याच्या बंधनामध्ये निवडणूक बघितली गेली. एकंदरीत जर बघितलं तर आप्पा, निवडणुकीमध्ये तुम्ही जिंकले, तुमचं अभिनंदन. साधारण 5 कारणं सांगा की ज्या कारणामुळे तुम्ही विजयी झाला.
मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये गेले 10 वर्ष या मतदारसंघाच्या जनतेशी, लोकांशी एकरूप होऊन मी कामं केली होती आणि मला 100% विश्वास होता की मावळची जनता माझ्याबरोबर राहील आणि त्याच पद्धतीने मावळ लोकसभा मतदारसंघातली जनता माझ्याबरोबर राहिली. मी गेल्या अनेक निवडणुकीच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहराच्या मतदाराशी, नागरिकांशी जोडलेलो आहे. त्यांच्यासाठी आंदोलनं केली, त्यांच्यासाठी केसेस माझ्या अंगावर घेतल्या आणि या पिंपरी चिंचवड शहरातला लाख ते 1.25 लाख वोटर हा shrirangbarne यांना मतदान करतो, पक्ष पाहत नाही आणि त्या मतदाराने या निवडणुकीमध्ये मला मतदान केलं. मी तुम्हाला सांगतो, माझा विजय निश्चितपणे होता, मला 100% खात्री होती.
विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवली तरी मतदान जे आहे ते पार्थ पवारांना पाडलं, त्याच्यापेक्षा निम्म्यावर आलेले, काय सांगा?
नाही, तुम्ही आकड्यात गलती करता, तुमचा मला वाटतं गणित कच्चं दिसतंय. मला 6,95,000 मतदान झालं आणि गेल्या वेळेस मला 7,21,000 मतदान झालं होतं. 25-30 हजार मतदान फक्त कमी जास्त झालेले. राज्यामध्ये एवढी स्थित्यंतर झाले, दिग्गज नेत्यांना घरी बसावं लागलं आणि या स्थित्यंतरामध्ये 25-30 हजाराचा काही फरक पडत नाही. मी तुम्हाला सांगतो, मतदारांनी माझ्यावरती विश्वास टाकला.
एक प्रश्न शेवटचा आप्पा, की सगळ्यांची इच्छा असते केंद्रीय मंत्री व्हावं आणि तुमचे जे कार्यकर्ते आहेत ते अतिशय उत्स्फूर्तपणे संपूर्ण शहरामध्ये फ्लेक्स लावतायत की केंद्रीय मंत्री म्हणून, कसं बघताय?
मी गेले अनेक वर्ष राजकारणामध्ये काम करतो, कार्यकर्त्यांचा उत्साह असतो. मी आज देखील स्वतःला कार्यकर्ताच समजतो. मी कार्यकर्त्याच्या पलीकडे स्वतःला समजलेलं नाही आणि शेवट काम करत असताना न्यायिक भूमिका, न्याय देण्याची भूमिका वरिष्ठ पातळीवरचे नेते घेतात. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय eknathshinde, त्याचबरोबर महायुतीच्या घटक पक्षाचे नेते ते निर्णय घेतील. मी स्वतःला कार्यकर्ता समजतो, मला त्याच्याबद्दल कार्यकर्त्यांचा उत्साह आहे आणि त्या उत्साहापोटी ते बॅनर लावलेले आहे.
सचिन चपळगावकर, pudhari news, Pimpri Chinchwad.